तुमच्या लव लाईफमधली एनर्जी चेक करूयात आपण आत्ता. काय एनर्जी आहे, तुम्ही काय एनर्जीमध्ये आहात आत्ता? Yes, Four of Cups, Page of Cup, Queen and Swords. आत्ताची एनर्जी अशी आहे की भूतकाळामध्ये पास्ट लाईफमध्ये खूप सुंदर आणि अप्रतिम असं तुमचं एक नातं काही कारणास्तव, एखाद्या काही कारणास्तव असं नाही सांगता येणार की एखादं असं स्त्री व्यक्तिमत्व असं आहे की खूप तिने त्याच्यामध्ये काहीतरी तिचा इंटरफेअर जास्त झाल्यामुळे, तिच्या वाईट प्रभावामुळे तुमचं ते नातं दुरावलं, तुटलं. पण तेच नातं तुमच्याकडे जवळ येते, तेच नातं आज तुमच्याकडे पुन्हा एकदा पाहते. त्या नात्याचा तुमच्याकडे नक्कीच संदेश येतोय की मी परत येतोय म्हणून. अतिशय सुंदर एनर्जी आहे. तुमचं भूतकाळातलं काही कारणास्तव लांब गेलेलं नातं पुन्हा तुम्ही त्याच्याजवळ जाताय.